समाजकारणातून समोर आलेले एमआयएमचे युवा नेते सम्राट सुरवाडे यांनी सोमवारी कावड यात्रेत रुग्णसेवा करत प्रकृती खालावलेल्या कावडधाऱ्यांना रुग्णालयात दाखल करून त्यांचा जीव वाचवला. त्यांचा भाविक तसंच कावडधाऱ्यांप्रती असलेला आदरभाव पालखी महोत्सवात दिसून आला. त्यांनी कावड यात्रेतील महिला कावडधाऱ्यांचा केलेला सत्कार पालखी सोहळ्यातील अभिनव उपक्रम ठरला. maharashtra राज्याचे भीम योद्धा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तसंच एमआयएम पार्टी मूर्तिजापूर विधानसभेचे संभाव्य उमेदवार, सामाजिक कार्यकर्ता, अग्रेसर, शोषित, पीडित, गरजू यांच्या मदतीसाठी धावून जाणारे रुग्णसेवक, राजकारण कमी आणि समाजसेवा जास्त अशी सम्राट सुरवाडे यांची ओळख आहे. सोमवारी शहरातील एकशे बत्तीस पालख्यांचा आणि त्यांच्या अध्यक्षांचा शाल, श्रीफळ, टोपी देत त्यांनी सत्कार केला. त्याचबरोबर महिला कावड यात्री यांचाही सत्कार करून त्यांना भेटवस्तूही दिल्या. इतकंच नव्हे तर त्यांनी आज अशाच प्रकारे जनसेवा करून राजराजेश्वर चरणी लीन होत आशीर्वाद घेतले. सम्राट सुरवाडे यांनी कावड आणि पालखीमध्ये मोफत आरोग्य सेवा, अँब्युलन्स सेवा देत कावडमध्ये येणाऱ्या अनेक रुग्णांना मेडिकल किट वाटप केली. त्याचबरोबर अचानक प्रकृती खालावलेल्या तीन ते चार रुग्णांना थेट मदतही केली. त्यांना स्वतः रुग्णालयात दाखल करत त्यांच्यावर डॉक्टरकडून योग्य ते उपचार करून घेण्याचे मोलाचे कार्यही त्यांनी केले. या कार्यातून चौघांचा जीव वाचला. रुग्णांच्या नातेवाईकांनीही त्यांना हवी तशी सुरवाडेंनी मदत केली. यावेळी सर्वसामान्यांचा मोठा कार्यकर्ता वर्ग त्यांच्यासोबत होता. यामध्ये जिल्हाध्यक्ष सुरेश खंडारे, राहुल इंगळे, अब्बास इराणी, मुन्ना सुरवाडे, शेरू इंगळे, आकाश वाहुरवाघ, संतोष पंडित, सागर कोकास मुंबई, अजय वानखडे, सुनील पाटील, अधीक्षक अक्षय वाघमारे, प्रितेश घोटाळे, सुधीर खांडेकर, राजेश पाटील, मनोज शर्मा, ॲडव्होकेट कैलास अनमाने, पप्पू शिरसाट, प्रमोद इंगळे, विक्की भगत आणि संपूर्ण भीम योद्धा फाउंडेशनचे पदाधिकारी यांचाही समावेश होता.
मोफत उपचार केंद्र हे शिवभक्तांच्या सेवेसाठी सुरेश भाऊ खंडारे, राहुल भाऊ इंगळे, विक्की भाऊ कांबळे, प्रितेश पाटील, अब्बास भाई, विक्की भगत, अक्षय वाघमारे यांच्या सर्वांच्या सहकार्याने इथे लोकांना लाभ देण्याचा संधी आम्हाला मिळाली.